नमस्कार मित्रांनो, Vaibhav Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज मी माझ्या गावी आलो आहे रायगडमध्ये आणि आज आमचा प्लॅन ठरला आहे नदीकडे जाऊन पार्टी करण्याचा. तुम्ही बघताय माझ्या मागे माझा भाऊ रोशन कदम आणि मी आता माझ्या वाड्याकडे आलो आहे. बघू शकता मागे वाडा आणि इकडे समोर फणसाचं झाड आहे आणि आम्ही नदीकडे जाऊन आज पार्टी करणार आहोत. बघूया किती मजा करता येते खाली. आणि माझ्यासोबत माझ्या फॅमिलीतले सगळे आहेत, माझे भाऊ बहीण 10-11 जण आहेत. बघूया खाली किती मजा करता येते. नदीकडे आम्ही आंघोळ करणार आहोत आणि बुर्जी पावचा प्लॅन आहे आमचा. तर चला आपण बघूया खाली काय काय मजा करता येते ती. मित्रांनो तुम्ही बघताय हा आंब्याचं झाड आहे आणि हा थोडा वेगळ्या जातीचा आंबा आहे, थोडा मोठा असतो हा. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा इथे आमचे बाबा जे होते ते इथे सोडून आंबे पाडायचे आणि आम्ही ते खाली ते पकडायला उभे राहायचो, खूप मजा असायची. आणि इकडच्या साईडला बघताय ही जांभूल आहे, जी बारकी जांभूल असते, मोठी नाही बारकी आहे. तिथे वरती एक जांभूल आहे पण ते आता तुटले बहुतेक, ते आता नाही आहे इथे. आणि इकडे बरीचशी झाड आहेत, करवंद, बोर, फणस पण आहे वरती एक, तो तुम्हाला आता दाखवला तो. आणि करवंदाची झाडं खूप आहेत इकडे आणि खूप मजा असायची गावाला असताना. आता मी गावी नसतो जास्त, मी बडोद्याला असतो, पण कधी गावाला आल्यावर खूप एन्जॉय करता येतं. तुम्ही बघू शकता इकडे खूप मस्त असतं. आता गवत जास्त आहे त्यामुळे मे महिन्यात आल्यावर सगळे फळं खायला मिळतात. आता काही नाही आहे इकडे. कुणाची मलगी?
मित्रांनो तुम्ही ही बघताय, ही वाल आहे ज्याला आता झऱ्याचं पाणी आहे. पावसाळ्यामध्ये इकडे खूप पाणी असतो जास्त, आता पाणी खूप कमी आहे, झऱ्याचं पाणी वाहतोय. आणि ही वाल खालती जाऊन नदीला मिळते. तुम्ही बघू शकता समोर नदी आहे आणि पाणी आता खूप कमी आहे, कारण की पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं, पूर्ण नदी फुल झालेली असते. आणि आता दिवाळीचा टाईम आहे, त्यामुळे आता पाणी हळूहळू कमी होत जातो आणि मग मे महिन्यापर्यंत पूर्ण नदी सुकून जाते. खूप कमी पाणी राहतं इकडे. आणि तुम्ही बघताय समोर नदी आहे, सावित्री नदी आहे, जिचा उगम साधारण पैठण कोतवाल ह्या गावाच्या तिकडूनच होतो आणि ही नदी पुढे पोलादपूरला जाते आणि तिथून पुढे महाडच्या खाडीला मिळते. बघू शकता नदीची पाण्याची लेवल जे खूप कमी आहे, आता पाणी इतकं जास्त नाही आहे.
पाव कसं गरम करायचं?
त्यातच करू आधी गरम.
पहिलं पाव गरम करू आणि नंतर फोडणी देऊ, है ना?
तेच म्हणते, आधी नंतर केलं तरी चालेलच की, काय होतं.
मग काढायचं कशात? बुर्जी कशात काढायची? पहिलं पावच गरम
बुर्जी ह्याच्यात हा आणलेस ना वाटगा.
नको, पहिलं पाव गरम
बरं तुमचाच लाल.
पाणी आहे ना दादा त्या बॉटलमध्ये, तो पाणी चांगलं आहे.
आमची चूल, हे सर्व कांदा आणि तेलाची बॉटल आणि हे मसाला
काय
ओपन करून दाखव ना.
बस जास्त नको त्यातच.
आणि हे कोथिंबीर, इकडं टोमॅटो आणि मिरची.
मग हे शेकून घे त्याच्यात तोपर्यंत. मिरची हे शेकवतेस ना त्याच्यात.
हे दाखव ओपन करून. हे आमचा माचीसने टोप,
हे पाव आपण दोघं पाणी घे नंतर तुकडं करून देते.
हे आमचा मसाला, मीठ मसाला,
काय काय बस झालं
हे आणू का इथं हातरू हळद
ही हळद आहे.
ते आता कसं काढतेस, उडून जाईल.
आणि कापडा भेटत नाही. नको आधीच पुढे आणू, त्याला दाखवायचं.
हे आमची गरम मसाला,
ठेवू
ठेव त्याच्यात.
केलीचं पान आणलं.
काय तिकडे वाटत.
आमचा तिखट लाल मसाला,
ए, तुम्ही व्हिडिओ नाही करत?
हा काय ठेव तिथे.
काय जा ना.
कोथिंबीर राहील ना, मिरची त्यात ठेचा करा,
सोहम, केलीचं पान दे ना.
आमचा मिठाचा खडा
अजून धुवायला काय नाही.
त्यात ठेचा करा.
कोथिंबीर मिरची जाऊ
आणि आमचा लाल तिखट दुसरा बेडगी मसाला
फोन करत बेडगी मसाला.
अक्षय यांचा मला मिसल चाट याद.
आणि आमचा पाव.
जास्त करपवलं असेल. काढ बसायला जास्त नको करू.
जास्त गरम होतो ना टोप लगेच चुलीवर.
टोप अरे हे झालंय, पातळ आहे ना.
पातळ आहे ना.
तेल टाकू.
चालू
गो बसा काय तिथं बोलली तरी चालेल. तर आपण तेल वापरतोय, सोयाबीन ऑइल.
आमचा शेफ बोल.
काय बोलू बघा किती बस ना तेल,
सोयाबीन ऑइल बस.
हा सोयाबीन ऑइल आहे, हा खूप छान असतो आपल्या
जास्त नको.
आणि महाग पण असतो. बस ना
सेहतसाठी आणि महाग पण तेवढंच असतो.
बस बस, वरतून वाटलंच टाकता येईल कांदा फ्राय करताना.
टायगर ब्रँडचा टाक, थोडं टाक,
ते घे कांद्याची टाकली.
हे पण अख्खी बॉटल
आणि ते पण दे मिरचीच.
इधर तिकडे ठेव सोम.
सोहम सोहम खाली बघ.
सोम घे ती बॉटल दीक्षा.
त्यात पडायला.
ती घे तिकडे, नीट ठेव जा.
ए सोहम, ती बॉटल घे.
झालं 5 मिनिटात होते.
आपल्याला कच्ची नाही करायची.
नाही पण होते काय होते का लगेच.
कांदे किती वापरल्यात,
4 ते 5 मध्यम आकाराचे कांदे
किती माणसांसाठी?
10 माणसांसाठी. कांदा थोडा नरम झाला की आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत.
तुला सोडून ठेव.
थोडा परतून घेऊ. तिथं पण नाही आंब्याखालीच केलं तिथं पण आंब्याखालीच.
आता ठेवू का त्याच्या?
ठेव ठेव. माती घाल घाण झालं आधी. माती बिती लागली. कशी
हो ना, आज बारले
त्या साईडला बरोबर आता दूर येते तर.
करू पॉज. काय?
तर मित्रांनो, हा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकर एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.